राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी घेतली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट. ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान अँथनी अल्बानीज यांनी पंतप्रधानांशी साधलेल्या संवादात दहशतवादी हल्ल्याचा केला निषेध. नागरी संरक्षण सज्जतेसाठी देशाच्या दोनशे चव्वेचाळीस जिल्ह्यात उद्या मॉकड्रिल, युद्धजन्य परिस्थितीसाठी सज्जता करण्याविषयी सूचना. उद्या होणाऱ्या मॉकड्रिलच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृहसचिव गोविंद मोहन यांच्या अध्यक्षतेखाली बैठक. देशभरातील मुख्य सचिव आणि नागरी संरक्षण प्रमुख सहभागी. पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेनं केला तीव्र निषेध. पाकिस्तानचे दावे फेटाळत तणावाच्या परिस्थितीला पाकिस्तानच जबाबदार असल्याचा सदस्य राष्ट्रांचा आरोप. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी वर्षानिमित्त पहिल्यांदाच राज्य मंत्रिमंडळाची चौंडी इथं बैठक. महिला सक्षमीकरणासाठी आदिशक्ती अभियानाची घोषणा. मंत्रिमंडळ बैठकीत धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी यशवंत विद्यार्थी योजना तसंच नव्या वसतिगृहांच्या उभारणीचा निर्णय. मंदिर पुनर्निर्माणासाठी पाच हजार पाचशे तीन कोटी रुपयांचे विकास आराखडे मंजूर. राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची अधिसूचना चार आठवड्यांच्या आत काढून येत्या चार महिन्यात निवडणुका घेण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे राज्य निवडणूक आयोगाला निर्देश. तांत्रिकदृष्ट्या सदोष वाहन चालवून प्रदूषण करणाऱ्या वाहनधारकांना पेट्रोल पंपावर इंधन बंदी करण्याचा विचार, लवकरच धोरण आणणार परिवहन मंत्री प्रताप सरनाईक. आणि सातव्या खेलो इंडिया स्पर्धेत मल्लखांबमध्ये महाराष्ट्राला रौप्य पदक. महाराष्ट्राची आतापर्यंत आठ पदकांची कमाई.